Borgaon मंजूमध्ये दरगाह जवळ कचऱ्याचं साम्राज्य, नागरिकांच्या आरोग्याला धोका, ग्रामपंचायतीकडून कठोर कारवाईची मागणी. जिथे इतर गावांच्या सुरुवातीला अमुक अमुक गाव आपलं संघर्ष सहर्ष स्वागत करत आहे अशा कमानी उभ्या असतात, तिथं बोरगाव मंजूच्या प्रवेशद्वारावर मात्र वेगळंच चित्र पाहायला मिळतंय. गावाच्या सुरुवातीलाच मंजूबाबा दरगाह जवळ फळ विक्रेते, भाजी विक्रेते, हॉटेल व्यावसायिक यांनी मोठ्या प्रमाणावर कचरा टाकल्यानं परिसरात घाण व दुर्गंधीचं वातावरण पसरलंय. सध्या पावसाळा सुरुवात झाली असून या कचऱ्यामुळे विविध रोगराई पसरण्याचा धोका निर्माण झालाय. आरोग्याच्या दृष्टिकोनातून ही परिस्थिती अत्यंत धोकादायक ठरू शकते. गावच्या मध्यभागी असलेल्या ऐतिहासिक नाल्याच्या साफसफाईसाठी शासनानं आजपर्यंत कोट्यावधी रुपये खर्च केले, मात्र त्या नाल्यात आजूबाजूचे व्यावसायिक व नागरिक सातत्यानं कचरा टाकत असल्यानं प्रत्येक वर्षी ग्रामपंचायतीला नाल्याची सफाई करावी लागते. नुकत्याच पडलेल्या पावसामुळे नाल्याला पूर आला व त्याचे पाणी आजूबाजूच्या घरामध्ये शिरले. ग्रामपंचायत प्रशासनानं जर नाल्याची नियमित साफसफाई आणि कचरा टाकण्यावर नियंत्रण ठेवलं असतं तर ही समस्या उद्भवली नसती. गावातील नागरिकांकडून मागणी करण्यात येत आहे की वरिष्ठ प्रशासनानं ग्रामपंचायतला याबाबत कडक अधिसूचना द्यावी. जे व्यावसायिक कचरा उघड्यावर फेकून सार्वजनिक ठिकाणी घाण करत आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. स्थानिक ग्रामस्थांचं म्हणणं असं आहे की गावच्या सौंदर्याला आणि आरोग्याला बाधा पोहोचवणाऱ्या कचरा फेकणाऱ्या दुकानदारांवर जर कठोर कारवाई झाली तर गाव स्वच्छ, सुंदर आणि रोगमुक्त होईल. गावच्या सुरुवातीलाच असलेल्या मंजूबाबाच्या पवित्र स्थळाची स्वच्छता राखण्यासाठी आणि नाल्याच्या सांडपाण्याच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी ग्रामपंचायतीनं तत्काळ ठोस पावलं उचलावीत ही नागरिकांची ठाम मागणी आहे. India news R seven, Devendra Wadewale.